Agripada B I T चाळ क्रमांक बावीस, तिसरा मजला, इथे एक गणेशोत्सव साजरा केला जातो. गेल्या सत्तर वर्षापासून हा गणेशोत्सव या मजल्यावर साजरा केला जात आहे. ही बी I T चाळ जवळपास शंभर वर्ष अशी जुनी आहे आणि हा जो बाप्पा आहे एकोणीसशे पंचावन्न साली याची स्थापना झाली आणि ह्या सर्व अठरा खोल्या ह्या मिळून या बाप्पाचं गणेशोत्सव इथे केलं जातं. एकोणीसशे पंचावन्न साली इथे रहिवासी जे आता सध्या आहेत त्यांच्या आजोबांनी वगैरे एकत्र येऊन त्यांच्या वयाच्या मुलांनी एकत्र येऊन हा गण गणेशोत्सव सुरू केला होता. लहानसा अगदी पन्नास पन्नास पैसे गोळा करून त्यांनी हे उत्सवाला सुरुवात केली होती आणि म्हणता म्हणता सत्तर वर्ष त्याला झाली. हे वर्ष या बाप्पाच्या सोहळ्यासाठी एक महत्त्वाचं असं मानलं जातं आहे हे आणि याच्या पुढचं, कारण ही शंभर वर्ष जुनी अशी जी वास्तू आहे ती रिडेव्हलपमेंटला जाणार आहे. आणि हा यावर्षीचा जो उत्सव होता तो आपला कदाचित सेकंडलाच असू शकतो किंवा शेवटचाही असू शकतो. पुढच्या वर्षी कदाचित आपला शेवटचा गणेशोत्सव असू शकतो, म्हणून बरेचसे लोक इथे येऊन गेले. हा असा इथे चाळीच्या पॅसेजमध्ये हा बाप्पा विराजमान होतो. गेली सत्तर वर्ष या बाप्पाकडे पूजा अर्चा केली जाते आणि या बाप्पाच्या आशीर्वादाने या आपल्या चाळीमधल्या या आपल्या मजल्यावरच्या लोकांना सुख संपन्न समृद्धी लाभलेली आहे. यावर्षी हे जे डेकोरेशन आहे ते आपण बाहेरून करून गेलेले घेतलेलं आहे, पण आतापर्यंत चाळीतले जे आर्टिस्ट आहेत त्यांच्याकडून हे डेकोरेशन करण्यात आलं होतं. यापूर्वी अमोल चांदरकर यांनी गेली तीस वर्ष डेकोरेशन केलं होतं आणि त्याही पूर्वी बरेचसे चाळीतलेच कलाकार त्यांनी हे सगळं डेकोरेशन केलेलं. आता आज बरीचशी मंडळी ज्यांनी हा गणेशोत्सव सुरू केला होता ते हयात नाही आहेत, पण जे आता सध्याची नवीन पिढी आहे ही सगळं आपला जो गणेशोत्सवाचा भार आपल्या डोक्यावर घेतलेला आहे. बरीच जुनी मंडळी आलेली आहेत, काही जण येऊन गेलेली आणि हा प्रत्येक हा जो चाळीतला गणेशोत्सव असतो हा आपल्या घराघरातला उत्सव आहे. या सगळ्या आपल्या मजल्यावरती ज्या अठरा खोल्या आहेत त्या अठरा खोल्यांमध्ये आतापर्यंत बरेचसे आर्टिस्ट होऊन गेले. हे सगळं आपण बाप्पाचा आशीर्वादच समजतो. या आर्टिस्टमध्ये कोणी चित्रकार असेल, तर कोणी आर्किटेक्ट असेल, कोणी इंजिनियर झाला असेल, कोणी डॉक्टर झालेले आहेत. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव रोशन केलेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या संसारात सुखी आहे आणि इथून सोडून गेलेले बरेचसे सक्सेसफुल लोक आहेत. असा हा आपला बी I T चाळ क्रमांक बावीस तिसरा मजला हा जो गणेशोत्सव, ह्याला खूप खूप स्टोरीज आहेत. ज्यावेळेला इथे सगळे लोक बसतात त्यावेळेला त्या गप्पा गोष्टीमध्ये रंगलं रंगतात. आता ह्या चाळीचं स्वरूप असं आहे की एका बाजूला नऊ खोल्या, दुसऱ्या बाजूला नऊ खोल्या, अशा टोटल अठरा खोल्या आहेत. आणि असे घराघरात बघा, हे आमचं घर आहे, अशी सगळी मंडळी जमतात. तर हे सगळे आपल्या आपल्या घरातले बाहेरचे सगळेजण इथे आलेले आहेत. आता आपल्या या बिल्डिंगचं स्वरूप असं या खोल्यांचं की खोली असते आणि वर माळा असतो आणि आतमध्ये किचन आणि वॉशरूम, अशा प्रकारचं हे सगळं अरेंजमेंट असतं त्या खोल्यांमधलं. म्हणजे एक दोन कुटुंब इथे सहज राहतात, म्हणजे राहत आलेले आहेत. आता सध्या न्यूक्लिअर फॅमिलीचा जमाना असल्यामुळे एखादं कुटुंब इथे राहतं. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी माळा हा त्यांचा मिनी बेडरूम असतो. बऱ्याच लोकांनी आपल्या घराचे वेगळ्या वेगळ्या प्रकारे रिनोव्हेशन करून घेतले आहे. जसं की इथे आपण पाहू, संतोषचं घर आहे. इथे त्यांनी मस्त असं छान डेव्हलप करून घेतलेलं आहे. माळ्यावर जायला इथून पायऱ्या, तिथे कपाट, असं बऱ्याचशा लोकांनी खूप छान असं सजावट करून घेतलेली आहे. प्रत्येक घराघरामध्ये बाप्पासाठी मनोभावे पूजा केली जाते. आता एक घर आपण इथलं पाहू. इथे सुद्धा आपल्या विजय नानांचं हे घर आहे. नानी इथे आहेत आणि इथे सुद्धा छान असं डेकोरेशन केलं आहे. व्हिडिओ काढतोय की आता आपली चाळ जी जाईल त्याच्यानंतर आपल्या आठवणींसाठी हे कसं आहे, आपलं घर कशी होती, हे असं असा एक व्हिडिओ करतोय. नानी आहेत इथे. अशा प्रकारे मी डेव्हलप करून घेतलं ते छान असं किचन आणि वॉशरूम, टॉयलेट असं केलेलं आहे. पूर्वी फक्त सिंगल सिंगल होते हे नाना, हे आपले नाना आहेत. हां, काही लोकांनी आपले जे घर आहेत ते जुन्या प्रकारेच ठेवलेले आहेत. आता इथे हिरा आतू असं, तर हे अशा प्रकारची आपली जी घरं आहेत. आणि ही जी शंभर वर्ष जुनी आपली वास्तू आहे ही अगदी सिमेंट कॉन्क्रीटपासून बनवलेले ह्या भिंती आहेत. इथे खिळा ठोकला तर वाकतो, इथे ड्रिल मशीनने होलच मारावा लागतो. तर आपल्या आतू आहेत इथे. आतू, थोडा आपल्या गणेशोत्सवाचा बद्दल तुम्ही सांगाल की आपला गणेशोत्सव तुम्हाला काय आठवते, कधीपासून सुरू झाला?
मला वाटतं पंचावन्न झाला असं वाटतं. हां
हा, एकोणीसशे पंचावन्न पासून सुरू झाला. हे माईक घ्या, त्याच्यानी बोला की क- पहिले कसं केलं जायचं, कोण कोण होती माणसं.
हां हां एकोणीसशे आता पूर्वी जुनी <laughs> जुनी लोकांची आठवण नाही काय, परंतु हो ती त्यांनी आपल्या थोडे थोडे पैसे काढून जर थोडासा उत्सव करायला ठरवलं तर आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षापर्यंत पुष्कळ आनंदाने सगळा स स गणेशोत्सव साजरा केला सर्व छान केला पंच्याहत्तर.
हम्म, म्हणजे सत्तर तरी तुम्ही तुम्ही आपल्या बिल्डिंग मध्ये चाळीमध्ये येऊन तुम्हाला किती वर्ष अ, झाली असतील साधारण?
आता मला काय आठवत नाही म्हणा, मी चाळीमध्ये येऊन किती वर्ष झाली, मी मला एकोणीसशे एकोण हां एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आले असं.
तरी तीस चाळीस चाळीस पन्नास वर्ष झाले. हा, पंच्याऐंशी मध्ये वगैरे आला असेल, पण तेव्हापासूनचा हा उत्सव.
कारण हे हां एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये वारले, मी त्याच्या आधी आले, पण एकोणीसशे पंच्याऐंशीपासून.
मग आधीचे जे जुनी माणसं आहेत त्यांचे काय तुम्हाला नाव आठवत आहेत किंवा?
हो, आता आठवतं सर्वांचीच काही नावं आठवत नाही थोडी, पण आहेत सर्व अजून काही काही जणं आहेत अजून जुनी माणसं काय थोडी थोडीशी माणसं आहेत तशी.
अच्छा, ठीक आहे. आजीने म्हणजे आम्ही आतू आतू म्हणतोय ना, तर अं, म्हणजे यांनी इथल्या वयाची जवळपास इथे अं, आता ऐंशी वर्ष वय आहे त्यांचं, म्हणजे साधारण अर्ध आयुष्य त्यांनी आपल्या मजल्यावरती सगळं घालवलेलं आहे.
नाही.
त्यांना सगळ्या जुन्या नवीन गोष्टी सर्व माहिती आहेत. या बिल्डिंगमध्ये असणारे सगळे जुनी जुनी माणसं, नवीन माणसं याचे त्यांना सगळं माहिती आहे. आता या वहिनी आहेत आपल्या, त्यांच्या सुनबाई आहेत <laughs> आणि मुलगी आहे तिथे आतमध्ये गेली, ती लपते वाटतं, <laughs> लाजते ती. हे अशा प्रकारची आपली ही घरं आहेत आपल्या अ, आगरीपाड्याच्या बावीस नंबर तिसरा मजल्याची. हा असा माळा, हा पूर्वी असाच माळा होता आणि ही अशा प्रकारची शिडी. तर आपण पुढे जाऊ. आपल्या अ, घराघरामध्ये आपला इंडिव्हिज्युअल बाप्पा सुद्धा इथे येतोच आणि अ, त्याचबरोबर आपला सार्वजनिक बाप्पा इथे आहे. आता हे इथे बघा, हे एक दिलीप कुराडकर यांचं घर आहे. हे अगदी अ, जसं आहे तसंच हे सुद्धा आहे, जास्त याच्यामध्ये चेंजेस झालेले नाहीत. आणि इथे जो आपण गच्चीवरती जायला हा रस्ता आहे, तिथून आपण गच्चीवर जातो. गच्चीसुद्धा पहिली वेगळी होती आणि आता वेगळी आहे. आणि आपला ती लास्ट मधला असल्यामुळे इथे थोडंसं आपल्याला पॅसेज वापरायला मिळतो. तर गणपती बाप्पासाठी आपण इथे डे हे बनवलेलं आहे कपाट वगैरे, आणि इथे असा इथे बाप्पा आहे. हे बघा, आता ही पर्वतक्का आहे, तिथे बसली आहे. असेच जुने पुराणे माणसं इथे खूप होते आणि आहेत अजूनही, काही जण होते राहिले नाहीत. हे संजय नानांची रूम ही असं आहे. आता आरतीला सुरुवात होत आहे आणि ह्या आरती आपण साधारण कॅप्चर करूया. आता इथे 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 सुहास भाऊ आहेत आपल्यासमोर. तर सुहास भाऊंकडून आपण जरा थोडंसं आपलं काय मनोगत आहे त्यांचं आपण बघूया. बाप, आता आता मी व्हिडिओ शूटिंग करतोय, तर इकडे जरा आपण इथे आवाज येतोय, आरती सुरू झालेली आहे, तर आरतीला जायचं आहे पटापट.
काय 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 कोण आहे बाबा, कोण आहे कोण आहे? हा
तर आपला आपला हे गणेशोत्सव बावीस नंबर तिसरा मजला आपला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे आपण गेल्या सत्तर वर्षापासून गणपती उत्सव आपण साजरा करतो आहोत. आणि आता हे वर्ष आपलं कदाचित शेवटचं असू शकतं किंवा पुढचं आम्ही अपे अपेक्षा करतो की पुढचं असं शेवटचं असू शकतं.
हा पुढच्या वर्षी करायची शेवटचा कदाचित.
तर मी आपले सुहास भाऊ आहेत, हे पण आपल्या चाळीतले सिनियर मेंबर आहेत आणि ते त्यांचं सांगतील, म्हणजे त्यांच्या वयाचं आता किती वर्ष झाले नाना तुम्हाला? नाना तुमच्या वय किती आता?
कोणाला? माझा आता बासष्ट.
आता यांचं वय
आणि मी शाळेमध्ये असल्यापासून हे गणेशोत्सव मंडळाचं काम करतोय, शालेय जीवनापासून.
असं त्यावेळेला जी कोण तरुण स- मंडळी होती त्यांनी आम्हाला हाताशी धरून आम्ही शाळेत असतानाच आम्हाला ही सगळी मंडळाची कामं करायला शिकवली. गणपती आले की श्रावणात जाऊन गणपती ठरवणं, गणपतीची मूर्ती ठरवणं, त्यानंतर हे सगळं छत बांधणं, झालर बांधणं, डेकोरेशन करणं, ही सगळी कामं आम्ही त्यांच्या हाताखाली केलीत आणि शिकलो आहे असं. आणि तेव्हापासून करतो. आता गेली जवळजवळ एक नवीन पिढी आता तयार झालेली आहे म्हणून थोडं आम्ही जरा पाच सात वर्ष थोडं बाजूला झालो आहे. नवीन पिढीला संधी मिळावी, नवीन तरुण मुलांना, म्हणून आम्ही थोडं बाजूला झालो आहे. पण तरी आम्ही असतो त्याच्यामध्ये असं बघा.
आता तुम्हाला अगोदरच्या ज्या आपल्या आठवणी काही असेल की जुन्या, की तुम्हाला विशेष लक्षात राहतील आपल्या गणपती उत्सवाच्या ह्याच्या बाबतीत, तर काही तुम्ही असं जरा शेअर करू शकता का?
न जुन्या आठवणी म्हणजे असं की बघा, आता काल आपल्याकडे जे एक खूप म्हणजे गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली तेव्हाचे जे मेंबर आता जे संस्थापक होते ते तर आता हयात नाही. त्यांच्यापैकी एक जण आता दोन दिवसापूर्वी आले होते, त्यांनी सांगितलं की पंचवीस पैसे वर्गणी काढून गणेशोत्सव सुरू केलेलं आहे एकोणीसशे पंचावन्न साली काय. आणि त्यावेळेला कागदाचे प पताका बावटे वगैरे लावले जायचे. त्यानंतर मग मंडळाचे देणगीदार आणि मजल्यावरचे रहिवासी सदैव चांदोरकर यांनी स्वतःच्या पैशाने छत बांधा विकत घेऊन छत बांधायला सुरुवात केली, झालर लावायला सुरुवात केली. त्यानंतर ह्या मंडळासाठी खूप जुन्या जु चांगल्या चांगल्या कलाकारांनी इथे त्यांचा सहभाग राहिलेला आहे, सहयोग दिलेला आहे. चंद्रकांत बेलोस्कर सारखी माणसं दुसऱ्या चाळीत राहायची, पण ते इकडे येऊन खास या आपल्या गणेशोत्सव मंडळामध्ये दोन तीन रात्र इथे स्वतःचा वेळ देऊन पेंटिंग्स करायच्या. त्यानंतर त्याच्या आधी सुरुवातीच्या काळात ब बर्फाचा जो काय हे मिळतो, आपला भुसा मिळतो, तो लोक घेऊन यायची मधल्यावरची लोकं, ते रंगीत करायचे, त्याचं डेकोरेशन करायचे. त्याच्यानंतर एक अतिशय फेमस मॉडर्न आर्टिस्ट कालवणकर असं त्यांनी पण आपल्या मंडळाची बरीच वर्ष सेवा एकही पैसा न घेता केलेली आहे असं काय. त्यामुळे खूप चांगल्या चांगल्या लोकांचा सहभाग इथे या मंडळामध्ये राहिलेला आहे. आणि मजल्यावरची सगळ्यांचं एकोपा काय म गणेश गणपती बाप्पाबद्दल असलेले खूप प्रेमाची आदराची भावना, यामुळे एकोणसत्तरवं वर्ष आता आज संपलेलं आहे काय मंडळाचं. आणि खूप चांगलं. आणि गणपती बाप्पाची कृपादृष्टी आशीर्वाद मधल्यावरच्या सर्व रहिवाशांवर आहे, त्यामुळे सर्वांचं सगळं व्यवस्थित चाललं आहे. गेली इतकी एकोणसत्तर वर्ष फक्त अठरा खोल्यांमधूनच वर्गणी घेऊन आम्ही हे साजरं करतोय. कधी आमच्या बिल्डिंगमधल्या इतर मजल्यावर कुणाकडूनही आम्ही वर्गणी मागितली नाही क्या. हां, आणि जे कोण रहिवासी आता मजला सोडून बाहेर राहायला गेलेले आहेत फ्लॅटमध्ये वगैरे, ते देखील आवर्जून येतात येतात उपस्थिती दर्शवतात, आपली वर्गणी देणगी पाठवून देतात असं. तर अशा पद्धतीने गेली एकोणसत्तर वर्ष खूप मौज मजेत आणि चांगल्या प्रकारे आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतोय असं.
तर सुहास भाऊनी म्हणजे त्यांच्याकडे सांगण्यासारखं भरपूर काही अजून असेल, पण आता थोडक्यात त्यांनी आपल्याला सांगितलं की त्यांच्या आठवणी. तर खरोखर म्हणजे त्यांच्याकडून ऐकून सुद्धा फार बरं वाटलं की आपल्या इतक्या वर्षापासून इथे सगळा गणेशोत्सव साजरा केला जातोय. म्हणजे मी सुद्धा इकडे आता तीस चाळीस वर्ष, म्हणजे मी तीस चाळीस चव्वेचाळीस वर्षाचा आहे, पण मी साधारण प तीस एक म्हणजे पंचवीस एक वर्ष तरी इथे आम्ही आगरीपाड्यामध्ये आहोत आणि हे सर्व बघत आलेलो आहोत. आमचा पण थोडाफार हातभार इथे आहे आणि यांच्या थोडा मोठा करून मार्गदर्शन घेऊन सगळे आता ते सगळं पुढे चालू आहे. आणि आता ही जी आपली बिल्डिंग डेव्हलपमेंटला जाणार आहे त्यानिमित्तानं मी हा व्हिडिओ बनवतो की बाबा आपलं असं काय होतं हे आपल्या ही आता ही जी चाळ आहे हे एकवीस नंबर आहे आणि हे तीन तीन माळ्याच्या अशा बिल्डिंग्स आहेत. आणि इथे खाली आपली व्यायामशाळा आणि तिथे आगरीपाडाचा सार्वजनिक गणपती बाप्पा बसतो, त्याचं आता विसर्जनासाठी ते घेऊन गेलेले आहेत. हां हां तर ही आपली बिल्डिंग आता ही डेव्हलपमेंटला जाईल आणि ते डेव्हलपमेंटला गेल्यानंतर आपल्याला हे जे जे त्याचं काय जे चित्र आहे सगळं वेगळंच झालेलं दिसेल. त्यामुळेच हा माझा प्रयत्न आहे छोटासा की थोडीशी व्हिडिओ शूटिंग घ्यावी की आपल्या मधल्यावरची घरं कशी होती, लोकं कशी, तर ते थोडंसं मी प्रयत्न करतो. आता हे जे मधली जी <clears throat> हा पॅसेज दिसतो आहे हे पहिला नळ होते, या नळामध्ये पाणी भरलं जायचं आणि इथे वॉश टॉयलेट वगैरे आहेत. तर इथे नळामध्ये म्हणतात ना की चांगल्या गोष्टींबरोबर वाईट गोष्टी पण असतात, तर तशासुद्धा या नळामध्ये जेव्हा पाणी यायचं त्यावेळेला त्याच्यावर प्रचंड भांडाभांड व्हायची, सटासट लोक इथे पाड्या पाणी पडल्यामुळे पडायची आणि भांडण पण व्हायची, पण कधीच कुठलं भांडण एक जास्त विकोपाला गेलेलं नाही आणि ते आपलं तेवढ्या पुरतं राहिलेलं आहे. आता आपल्या बाप्पाची आरती चालू आहे, तर मी थोडंसं आरतीचं शूटिंग कव्हर करतो आणि मग नंतर थोड्या वेळानंतर आपल्या लोकांची मनोगत इथे घेतो, पुढे जातो, आपल्या लोकांची शूटिंग घेतो की आता कोण सध्या आरतीला उभे आहेत असे.
जय अंबे मा, जय अंबे मा,
जय अंबे जय अंबे जय अंबे
मा, जय अंबे मा, जय अंबे मा, जय अंबे जय अंबे जय अंबे मा,
जय दुर्गे मा, जय दुर्गे मा, जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे मा, जय दुर्गे मा, जय दुर्गे मा, जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे मा.
तर अशा आरती चालू आहे. तर आपण आरतीला मी आता जातो. तर बऱ्याचशा आठवणी इथे आपल्या सांगण्यासारख्या आहेत, त्या हळूहळू जसं जसं सुचतील तसं तसं आपण सांगेन. सध्या ही चाळीची टूर मी इथे थांबवतो आणि आरतीला जातो. आता आज विसर्जनाचा दिवस आहे आणि विसर्जनाच्या दिवशीची ही शेवटची आरती आहे. ती आरती बोलून बाप्पाला निरोप द्यायचा आहे आणि पुढच्या वर्षी त्याची आम्ही आतुरतेने, खरंच आतुरतेने आम्ही वाट पाहू, कारण ते आमच्यासाठी कदाचित ह्या चाळीमधलं, ह्या वास्तूमधलं, ही शंभर वर्ष जुनी वास्तू जी इथे खंबीरपणे उभी आहे, काळाच्या गरजेनुसार इथे एक इथे टॉवर होणार आहेत आणि ह्या जे आपला जो अठरा खोल्या एकत्र होत्या त्या सर्व वेगळ्या वेगळ्या लोक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातील, सगळ्यांना काही एकत्र रूम मिळणार नाहीत. तरीसुद्धा हा जो आमच्यासाठी एक भावूक क्षण आहे. पुढच्या वर्षी गणपतीमध्ये अजूनही तो जास्त भावूक असेल. जर बाप्पाचा आशीर्वाद असेल तर आपल्याला पुढच्या वर्षीचा गणपती सण हा मिळेल आणि तो आपण अजून चांगल्या प्रकारे साजरा करू. पण त्याआधी जर बिल्डिंग जर आपली तुटली तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि I hope म्हणजे सगळ्यांच्या मेमरीमध्ये हा व्हिडिओ राहील आणि जेव्हा जेव्हा आपल्याला याची आपल्या चाळीची आठवण येईल त्यावेळेला आपण हा व्हिडिओ पाहू. मी आता आरतीला जातो.